शिक्षण क्षेत्रात अल्पावधीतच आपलं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलेल्या संजय घोडावत विद्यापीठाच्या कॉमर्स व मॅनेजमेंट विभागातील मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनच्या 45 विद्यार्थ्यांची विविध कंपन्यांमध्ये निवड झाली आहे. घोडावत विद्यापीठानं अगदी कमी कालावधीत विविध मानांकन मिळवून आपला शैक्षणिक दर्जा उंचावला आहे. दरवर्षी संजय घोडावत विद्यापीठाच्या ट्रेनिंग व प्लेसमेंट विभागामार्फत अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील नामवंत कंपन्यांचे कॅम्पस ड्राईव्ह आयोजित केले जातात. यावर्षी संस्थेनं प्रामुख्यानं Asian paints, Jaro education, HFSC, T cognition, Searchborn consulting, Vodafone idea, Airtel, India mart, D mart, Tata group, Bandhan bank, state bank, Piramal finance limited, ceasefire, federal bank, Sanjay Ghodawat group, Byju's, Reliance Jio, IDFC bank, Tata consultancy services, ICICI bank अशा अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील कंपन्यांमध्ये विद्यार्थ्यांना रोजगाराची सुवर्णसंधी निर्माण करून दिली. निवडलेल्या विद्यार्थ्यांना सरासरी पॅकेज 4 लाख तर सर्वोच्च पॅकेज 9 लाखापर्यंत प्राप्त झालं. नैसर्गिक कल चाचणी, तांत्रिक फेरी, HR मुलाखत या निकषाच्या आधारे या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. या निवडीसाठी संस्थेचे ट्रेनिंग व प्लेसमेंट विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर स्वप्नील हिरीकुडे, IUR संचालक प्राध्यापक डॉक्टर NV पुजारी, ट्रेनिंग व प्लेसमेंट फॅकल्टी कोऑर्डिनेटर्स प्राध्यापक रोहित लांडे, प्राध्यापक सागर कुरणे यांचं सहकार्य लाभलं. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे, कॉमर्स व मॅनेजमेंट विभागाच्या डीन डॉक्टर योगेश्वरी गिरी यांनी सर्वांचं अभिनंदन केलं. मराठी एस न्यूजसाठी जे संदीप अडसूळ.